तुम्ही इकडे या, तुम्ही असं करा, तुम्ही वा, मी मी बाजूला होतो.
या इकडे, या इकडे. जयंतरावजी इकडे या. इकडे या, इकडे या.
तुम्ही वा, मला माझी
एक मिनिट जयंतराव या.
नाही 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 एक एका कॅमेऱ्याचा प्रश्न आहे.
या या या.
आता बरोबर आहे का?
येस, अगोदरच बोलला असता तरी आम्ही केलं.
सात दिवसाचं
चालू आहे का? वर करा.
सात दिवसाचं सात दिवसाचं अधिवेशन मुख्यमंत्र्यांच्या उत्तर
चालू आहे. येस, अगोदरच बोलला असता तरी आम्ही केलं.
सात दिवसाचं
चालू आहे का?
जो करार नागपूरचा झाला त्यात उल्लेख आहे, पण एका आठवड्यात आता आम्ही परत निघालो आणि त्या एका आठवड्यात एकही दिवस विदर्भाची चर्चा सरकारला करावीशी वाटली नाही याची खंत आम्हा सगळ्यांना आहे. अनेक मोठमोठ्या वल्गना आज झालेल्या आहेत आणि एवढी मोठी कामं महाराष्ट्रात जर होणार असतील आणि होत असतील तर बहुतेक सगळे प्रश्न संपले असतील असा त्याचा अर्थ सामान्य माणसं घेऊ शकतात. एवढ्या चांगला आपण भाषण मागाशी सगळ्यांनी ऐकलं. पण मी एम I D C कडून माहिती मागितली की मागच्या काही वर्षात तुमच्याकडे किती गुंतवणुकी झाल्या आणि एकशे नव्वद जे करार झाले त्याच्यात बावीस सालापासून ते वीस लाख बासष्ट हजार कोटीचे करार जे झाले त्याची माहिती मागवली मी. ती माहिती देताना खात्याने मी एम I D सीने असं उत्तर दिलं. माझा प्रश्न असा होता की किती गुंतवणुकीचे करार झाले, किती उद्योगधंदे उभारण्यात आले आणि किती रोजगार उपलब्ध झाला. उत्तर असं आहे, बावीस तेवीस पासून आजपर्यंत उद्योग विभागामार्फत वीस लाख बासष्ट हजार कोटीच्या गुंतवणुकीचे एकशे नव्वद सामंजस्य करार झाले. या माध्यमातून तेरा लाख चोवीस हजार इतका रोजगार निर्माण होणे अपेक्षित आहे. म्हणजे हे कराराच्या वेळीस ठरलेले आकडे पुन्हा त्यांनी दिले, त्यालाही माझी तक्रार नाही. पण माझ्याकडे प्रत्येक इंडिव्हिज्युअल प्रोजेक्टचं काय झालं याचं हे आहे आणि बहुतेक सगळीकडे जागा वाटप, जमीन वाटप, जागेचा सर्च चालू आहे असं साधारणपणे स्टेज, जमीन वाटप प्रगतीपथावर आहे, लँड स्काउटिंग चालू आहे, लँड स्काउटिंग चालू आहे, असं बहुतेक प्रकल्पांच्या बाबतीत आहे. माझी त्याबद्दलही तक्रार नाही. आमचा प्रकल्प येणार, तुम्ही एमओयू केले ते यावेत यासाठी आमचा पाठिंबाच आहे सरकारच्या प्रयत्नांना. पण प्रत्यक्षात आमचा दावा असा आहे की जे एमओयू होतात तेवढी इन्व्हेस्टमेंट प्रत्यक्षात उतरत नाही आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांचा प्रश्न हा आज आजही अनुत्तरित आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही आरोप या मधल्या काळात आम्ही केले. कालच्या कालही रात्री मी काही भाषण करून सांगितलं, त्यात जव्हार तालुक्यामध्ये जवळपास एकशे अकरा कोटी रुपयाची बिलं ही खोटी बिलं देऊन काढायचा प्रयत्न स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्याने थांबवला. त्याची चौकशी चालू आहे. पण आमची माहिती आहे की जवळपास बाराशे कोटी रुपये एकंदर या याच्यात काढण्याचा प्रयत्न आणि काम काही लोक करतायत. सरकारने त्यांच्या विरोधी एस I टीची समिती स्थापून अशांची पाळंमुळं खणून काढावी तशी आमची अपेक्षा होती, पण ते काही झालं नाही. आताही स्थगन सूचना आली होती, त्याच्या आधी त्यांनी उत्तर दिलं. ड्रग्जचं प्रमाण बेसुमार वाढलेलं आहे आणि सातारा जिल्ह्यात काल एक रेड पडली. परत वर्धा वर्ध्यामध्ये एकशे ब्याण्णव कोटीचे एमडीचं प्रकरण आहे. कारंजात देखील एमडीचा महाकारखाना आहे अशी माहिती आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही सभागृहात मांडल्या. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या जास्त आता पुढे यायला लागलेल्या आहेत आणि कारण आमचे प्रयत्न पकडण्याचे जास्त आहेत, पण याची व्याप्ती एवढी प्रचंड आहे महाराष्ट्रात की महाराष्ट्रातल्या तरुणाईला ड्रग्जने आता विळखा घातलेला आहे आणि हाच सगळ्यात मोठा आज आपल्या महाराष्ट्रातल्या समाजासमोर प्रश्न आहे. आणि त्यासाठी सरकार हे सगळे जसे गुन्हे हँडल होतात तसेच हे गुन्हे हँडल होतात आणि सर्रास गावात गावागावात खेड्याखेड्यात दुय्यम तिय्यम लोकसंख्येच्या म्हणजे लहान संख्येच्या शहरात देखील आता ड्रग्जचा सुळसुळाट आहे. सरकारने त्यावेळी आमची अपेक्षा होती की सरकारने सांगायला पाहिजे की काय ठोस उपाययोजना सरकार करणार. काल परवा आम्ही अनेक गोष्टी सरकारच्याकडून अपेक्षा केली, पण त्या अपेक्षा काही आमच्या पूर्ण झाल्या नाहीत. आणि अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याविषयी आम्ही मागणी केली. आम्ही जेव्हा जेव्हा काही मागणी करतो, काही आरोप करतो, त्यावेळी ते विषय बाजूला सोडून दुसरेच विषय हे मांडले जातात आणि मूळ आमचे जे मुद्दे आहेत ते मात्र त्याच्याकडं सरकारचं पूर्णपणाने दुर्लक्ष होतं. आर्थिक परिस्थितीविषयी काही आकडेवारी मी काल जाहीर केली, परंतु त्याच्याविषयी तपशीलवार उल्लेख नाही. फक्त पंचवीस टक्क्यापर्यंत आम्ही पोचलेलो नाही. हे जरी असलं तरी व्याजाचा आकडा दरवर्षी आता चौसष्ट हजार कोटी रुपयाच्या वर गेलेला आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. किंवा आमचे राम खाडे म्हणून एक माहितीचे माहितीचे आधार माहितीशास्त्र माहितीची माहिती घेऊन अनेक जमिनीची प्रकरणं त्यांनी बाहेर काढले, त्यांच्यावर अटॅक झाला. पुणे माहेर गुंडांचं माहेरघर झालंय, अनेक टोळ्या कार्यरत आहेत, त्याच्यावरही भाषण सायलंट होतं किंवा एफ आय आर पोलीसच लिहून घेत नाहीत, असे अनेक ठिकाणी अनुभव आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही आता जास्त जास्तीत जास्त एफ आय आर दाखल केला जातो वगैरे वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. किंवा अनेक टोकाची भूमिका घेणारे बाळासाहेब थोरातांच्या विरोधी ज्यांनी भाषण केलं आणि बाळासाहेब थोरातांच्या बद्दल आम्ही देखील नथुराम गोडसे होऊ अशी धमकी दिली, त्यांच्या विरोधी सरकारने कोणती कारवाई केली नाही. असे अनेक आम्ही काढलेले मुद्दे हे सरकारला अनुत्तरित राहिले. सरकारला आम्ही प्रश्न विचारलेला की पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीचे तुम्ही कधी करणार, कर्जमाफी कधी करणार, त्याची समाधानकारक उत्तरं ही काही आम्हाला प्राप्त झाली नाहीत. आणि म्हणून या सात दिवसात काहीच जनतेला महाराष्ट्राच्या हातात आलं नाही असा आमचा तरी अनुभव आहे. माझ्या आधीच्या दोन्ही मान्यवर नेत्यांनी देखील तोच अनुभव सांगितलेला आहे. त्यामुळं सात दिवसाचं अधिवेशन फक्त पुरवणी मागण्या सभागृह पुढे मांडून मंजूर करून घेणे हाच एकमेव हेतू होता. विदर्भाचे प्रश्न सोडवावेत, विदर्भातल्या संत्र्याचा, कापसाचा शेतकऱ्याच्या मागे उभा राहावं आणि अलीकडे आलेलं जे अतिवृष्टी झाली त्यात मराठवाड्यात जे नुकसान झालं त्या सर्वांची उत्तरं या सभागृहात या अधिवेशनात मिळाली नाहीत, याची आम्हा सगळ्यांना खंत आहे.
दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नसताना हे अधिवेशन पार पडलं. परिषदचा होऊन जाईल, परिषदचा एक एक
सन्माननीय सर्वच मान्यवर, नागपूरचं अधिवेशन संपन्न झालं, परंतु ज्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणी केला की नेमकं या अधिवेशनाची फलप्राप्ती काय, तर या विदर्भासाठी सोयाबीन काढणारा शेतकरी असेल, कापूस उत्पन्न करणारा शेतकरी असेल, हायकोर्टानं सीसीआयला झापलं.